मित्रांनो, अमरावती विधानसभेतील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अधिकच गंभीर बनत आहे. शहरात गुन्हेगारीच्या जाळ्याचे विस्तारीकरण होत असताना स्थानिक आमदार आणि प्रशासन मात्र गप्प आहेत का, असा प्रश्न आता सामान्य नागरिक विचारू लागले आहे. अलीकडेच नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठी कार्यवाही करत पंच्याहत्तर ग्राम एमडी ड्रग्जसह एका आरोपीला अटक करण्यात आली. ही अमरावतीतील आतापर्यंतची सर्वात मोठी एमडी ड्रग्ज कार्यवाही मानली जाते. मित्रांनो, अमरावतीत हुक्का पार्लरवर धाड, बोगस स्पा सेंटरवर छापे आणि आता अंमली पदार्थांच्या रॅकेटचा पर्दाफाश, हे सर्व घटनाक्रम चिंतेचा विषय बनले आहे. मित्रांनो, गुन्हेगारांचा वाढता आत्मविश्वास, हुक्का parlour, bogus spa, sex racket आणि आता ड्रग्ज हे सगळं खुलेआम शहरात सुरू आहे आणि तेही विधानसभेच्या छायेत. पोलिसांनी कार्यवाही केली असली तरी गुन्हेगारी पुन्हा डोकेवर काढते. यामागे राजकीय दुर्लक्ष कारणीभूत नाही का? मित्रांनो, अमरावती विधानसभेचे प्रतिनिधित्व करणाऱ्या स्थानिक आमदारांचं लक्ष आहे तरी कुठे? अमरावती सारख्या सांस्कृतिक व शैक्षणिक शहरात गुन्हेगारीची ही वाढ म्हणजे विकासाला लागलेला कलंकच म्हणावा लागेल. मित्रांनो, आयुक्तालय असलेल्या शहरातच जर ड्रग्ज, बेकायदेशीर धंदे आणि अश्लील धंदे फोफावत असतील तर मग प्रशासन आणि प्रतिनिधी दोघंही अपयशी ठरत आहे का, हा प्रश्न उद्भवणे चुकीचे नाही. शहरातील युवकांवर वाईट परिणाम होतोय, तरुणाई बर्बाद होत आहे आणि हे पाहूनही कुणीच पावले उचलत नसेल तर नागरिकांचा संयम तुटल्यास यात नवल असे काहीच नाही. कायदा सुव्यवस्थेच्या गप्पा मारणाऱ्यांना आता प्रत्यक्षात कृती दाखवावी लागेल. फक्त धाडस सत्र नव्हे तर संपूर्ण रॅकेट नष्ट होईपर्यंत कार्यवाही झालीच पाहिजे. अमरावती विधानसभेला सुरक्षित, गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी प्रशासन आणि प्रतिनिधींनी आता तरी जाग व्हावं, हीच शहरवासियांची अपेक्षा आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.